आम्ही वारंवार इंजिनियर आणि ठेकेदारांना फोन करून ते कामाचे हे काम दर्शवण्यासाठी बोलवत असल्या त- ब- बोलवत आहे, तरी ते इंजिनियर आणि ठेकेदार कामावर येतच नाही, काम कधी बघितलंच नाही. आणि तिथे स्लॅबचं काम चालू आहे, तिथे ठेकेदारही नाही आणि इंजिनियरही नाही, म्हणून आम्ही नंदुरबार गाठलं. या शाळेचे बांधकाम चालू आहे, आश्रम शाळेचे. या शाळेत शहादा तालुक्यातील सर्व गावाचे जे आदिवासी समाजाचे बांधवांचे किंवा मुलं मुले ते त्या शाळेत शिकणार आहे आणि त्या शाळेचे काम निकृष्ट आहे, तरी अ, कलेक्टर साहेबांनी किंवा वरिष्ठांनी त्या कामावर थेट पोहोचून गेल्यानंतर त्या इंजिनियरला निलंबित करावं आणि ठेकेदारावर फौजदारी गुन्हा दाखल करावा, ही आमची मागणी आहे. काम चालू आहे, त्या बांधकामात निकृष्ट दर्जाचे बांधकाम चालू आहे. त्याच्यातच अ, तिथे स्लॅबमध्ये कमी प्रमाणाचे एम एम कमी लोखंड वापरून ते बिल्डिंग कशी कशी पूर्ण. आणि नंदुरबार जिल्हा हा आदिवासी जिल्हा असल्यामुळे आदिवासींची शासकीय आश्रमशाळेचे शासकीय आश्रमशाळेत आदिवासींचे पोरं शिकणार आहे. याच्यात काय ठेकेदाराचे पोरं, काय कुठले पुढाऱ्यांचे पोरं, काय काही अ, पैसेवाल्यांचे पोरं शिकणार नाही, तिथे आदिवासींची पोरं शिकणार आहे. त्या आदिवासींचे पोरांचे जीवितास हानी पुढे होऊ नये यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना नंदुरबार येथे येऊन अर्ज, शासनाने या बाबतीत दखल घेतली नाही तर आम्ही पूर्ण गावकरी मिळून उपोषणाला बसू.